नमस्कार, Suhasini's Lifestyleमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आमच्याकडे सत्यनारायणाची पूजा होती, तर त्यासाठी मी पूर्वतयारी कशा प्रकारे केली होती ती अगदी थोडक्यात दाखवत आहे. तर सगळी पूजा मी आधीच काढून ठेवलेली होती. पूजेला लागणारे साहित्य माझ्याकडे लिस्ट होती मैत्रिणीने दिलेली, तर त्या लिस्टप्रमाणे मी सगळ्या वस्तू काढून ठेवल्या. दिवे, नंतर पूजेला लागणारी ताटं, तामण, नंतर हे आपलं गंगाळ आणि तांब्या असतो तो. गुरुजी आले आणि गुरुजींनी सगळी म्हणजे पूजेची मांडणी केली.
नेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. आचम्य प्राणायामः. चमच्याने उजव्या हातावर पाणी घ्यायचंय, तीर्थो पितो तसं प्यायचंय, असं तीनदा प्यायचं, चौथ्यांदा खाली तामणामध्ये सोडून द्यायचं. ओम केशवाय नमः स्वाहा, ओम नारायणाय नमः स्वाहा, ओम माधवाय नमः स्वाहा, ओम गोविंदाय नमः. तीन वेळेस झाल्यानंतर चौथ्यांदा खाली सोडून द्यायचं. हात जोडायचे आहे, मनामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय असा जप करायचा आहे. ओम विष्णवे नमः, ओम मधुसूदनाय नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, ओम वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, ओम ऋषी शर्करायुक्तं मिलित पंचामृत स्नानं समर्पयामि. पंचामृत स्नानान्तेन शुद्धोदकं शुद्ध आचमनी. बरोबर. धूपदीप संकल्प हा हे डाव्या हाताचा नारळ तुमच्या हातामध्ये ठेवा, वरचा नारळ उचलून तुमच्या हातात ठेवा. यामी दीपं दर्शयामी. धूपांते दीपांते उपलब्ध नैवेद्य या खाली ठेवून द्या, तो जागेवरती दिवा. बरोबर. हातावरती पळीभर पाणी घ्या. ते नासपती सोडून जेवढे चार फळं मांडलेले त्या चारही फळांभोवती गोल पाणी फिरवा. शोभतो बरा रुंझुनते पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराज मूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर बंधना सरळ.
अशा प्रकारे श्री सत्यनारायणांची पूजा केली. छोटीशी का पूजा असेना, पण त्यामुळे ना खूप प्रसन्न वातावरण तयार होतं. दहा दिवसापासून गणपती बाप्पांमुळे खूपच प्रसन्न आणि मंगलदायी वातावरण तयार झालेलं. आता ल गणपती बाप्पांचं विसर्जन होणार आहे. हा व्हिडिओ दोन दिवसापूर्वीचा आहे. अनंत चतुर्दशी दशीच्या दोन दिवसापूर्वी ही मी पूजा केलेली. संध्याकाळी मित्रपरिवार आणि बिल्डिंगमधील सगळ्या माझ्या मैत्रिणी, त्यांची फॅमिली यांना आपलं प्रसादासाठी बोलवलं होतं. तर अगदी थोडासा नाश्त्यासाठीही हा मेनू ठेवलेला, जलेबी, ढोकळा आणि समोसा.
आमच्याकडे बिल्डिंगमध्ये पन्नास फॅमिली आहेत, तर ते सगळेजण आम्ही एकमेकाकडे जात येत असतो आणि प्रत्येक कार्यक्रमाला उत्साहाने म्हणजे प्रतिसाद देत असतो. तर ऐनवेळेस माझा गोंधळ होऊ नये किंवा घाई होऊ नये म्हणून मग मी ना आधीच म्हणजे हे सगळं प्रॉपर मॅनेजमेंट केलेलं. नंतर मदतीला आमच्या येथीलच वॉचमनताई आहेत, तर त्या माझ्याकडे कामालाही येतात, त्यांनाही मी बोलवून घेतलं होतं की लहान मुलं म्हणजे अगदी खूप घाई करत असतात, गोंधळ होऊ नये म्हणून मग पटापट प्लेट काढून ठेवल्या, नंतर पाण्याच्या बॉटल्स हे सगळं केलं. ही संध्याकाळची छोटीशी पूजा आपली रोजचीच देवाची ज्या पद्धतीने करतो. नंतर दोन दिवसांनी आली अनंत चतुर्दशी, गणपती बाप्पांना निरोप देण्याचा वेळ. ही वेळ नकोशी वाटते, कारण की दहा दिवसापासून एक चैतन्यदायी वातावरणाची निर्मिती झालेली असते घरात. प्रसन्न मंगलदायी वातावरण असतं, सगळीकडे आनंदी आनंद असतो. प्रसाद आपण म्हणजे देवांसाठी काय काय प्रसाद बनवायचा याच्यासाठी दहा दिवस खूप कामात आपण गुंतलेलो असतो आणि ते दहा दिवस कसे निघून जातात ना ते कळतच नाही. निरोप जेव्हा कुणाचाही निरोप घेण्याची वेळ येते त्यावेळी कळत नकळत अंतःकरण भरून येत असतं, डोळे पाणावून जातात जे स्वतःला रोखू शकत नाही आणि झरझर अश्रू वाहू लागतात. काय नसतं त्या अश्रूत सांगा? सर्व काही आतापर्यंतच्या त्यांच्यासोबतच्या सर्व आठवणी आठवणी त्या निरोपात डोळ्यासमोर भरभर येत असतात. आपण दहा दिवस ज्या पद्धतीने गणपती बाप्पांची सेवा केलेली असते, ज्या पद्धतीने सगळं काही आनंदी आनंद अनुभवलेला असतो, घरात घरात पॉझिटिव्ह एनर्जी तयार झालेली असते, मुलां मुलंही आनंदाने सर्व काही करत असतात, सगळीकडे आनंदी आनंद असतो. आणि अशा वेळेस ना गणपती बाप्पांचं ज्यावेळेस विसर्जन केलं जातं त्यावेळेस मन खूप भरून येतं बाप्पाला निरोप द्यायला. बाप्पा, या दहा दिवसात तुमच्या सहवासाने जो परमानंद मिळाला ना तो अवर्णनीय आहे. तुमच्यामुळे सर्व कुटुंबातील लोक, नातेवाईक, मित्रपरिवार एकत्र आले. सर्वांनी मिळून एक होऊन ज्या भक्तीने, उत्साहाने, आनंदाने सर्व साजरे केले त्या आठवणी ती साथ संगत कायम मनाला उभारी देत राहीन. बाप्पा तुमचे येणे ही एक मोठी पर्वणीच असते. नेहमीच्या रुटीनपेक्षा वेगळी उत्साही मंगलमय वातावरण, माणसाला माणूस जोडला जाणे, फुलांचे सुगंध, पंचखाद्य, मोदक, खिरापतीची रेलचेल नुसते तन मनच तृप्त नाही करत, नाही ते शारीरिक व मानसिक ताकद पण देतात. गणराया, तुम्ही जात आहात पण पुन्हा लवकर या. आम्ही तुमची प्रतीक्षा करत राहू आणि या दिवसात जी ऊर्जा मिळाली आहे ती तशीच टिकवून ठेवू. भरल्या अंतकरणाने तुम्हाला निरोप देत आहोत. तुम्ही ज्या पण हृदयी माझ्या वसून जा. मोरया बा माझ्या बाप्पा, तुम्ही लवकर या. बाप्पांना घरी आणताना खूप आनंद असतो आणि जाताना म्हणजे खूप दुःख असतं. ते डोळ्यात अश्रू अनावर होत होते. बाप्पांना विसर्जनासाठी पाठवताना संपूर्ण घर दाखवायचं असतं, हे मी एका ठिक पेपरमध्येच वाचलं. आणि येतानाही आपलं घर दाखवायचं असतं की जेणेकरून बाप्पा तुमची कृपा सदैव माझ्यावर आणि माझ्या व्हिडिओ बघणाऱ्या मैत्रिणींवर असू द्या. आमच्या बिल्डिंगमध्येही दहा दिवस गणपती बाप्पांचं खूपच सुंदर अशा पद्धतीने आगमन करून आनंदी आनंद पसरलेला असतो. आणि जाताना जिथे खाली गणपती बाप्पांना स्थाप स्थापना केलेली असते ना, तिथे सगळेजण आपापले गणपती बाप्पा घेऊन येतात आणि वाजत गाजत नाचत गणपती बाप्पांच्या विसर्जनासाठी सगळेजण तयार असतात.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी.